नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शनिवार पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस. सध्या संपूर्ण महाराष्ट्रातच सोयाबीनला काय मिळत आहे दर, पाहूयात लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे आठशे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार सातशे दहा रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार नऊशे पासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार दोनशे वीस रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड. आवक आलेली आहे दोनशे सदुसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार आठशे शहात्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार शंभर रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार एकशे छत्तीस रुपये. पुढील बाजार समिती अकोला. आवक आलेली आहे चार हजार तीनशे त्र्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला चार हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली खानेगाव नाका. आवक आलेली आहे दोनशे बहात्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला चार हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती सावनेर. आवक आलेली आहे एकोणतीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला तीन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला तीन हजार सातशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला तीन हजार आठशे शहात्तर रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे सोयाबीन बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.